एरिया आहे पूर्ण क्रिकेट, मग तुम्ही इकडे खेळू शकता इकडे. त्यासाठी तुम्हाला लॉन वगैरे प्रोव्हाइड पूर्ण एक लेवलमध्ये केलेलं आहे. जवळपास जवळपास बघा नाही 2000 स्क्वेअर फीट एरियाचा आहे.
ओके,
त्याला तुम्हाला डोअर दिलेत, ग्लास डोअर दिलेत,
वाव,
पूर्ण फुल हाईट दिलेले आहे. काही फंक्शनच्या हिशोबाने फंक्शन असेल तर तुम्ही ह्या साईडला फंक्शन इकडे करू शकता.
राईट. या ठिकाणी आपले सिनियर इंजिनियर आहेत बालाजी मगर सर, मी त्यांच्याशी बोलणार आहे. ते त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेणार आहे, नेमकं ते प्रकल्पाबद्दल काय माहिती देऊ शकतात. आता मित्रांनो आपण आलो त्या इमारतीच्या आतमध्ये, बिल्डिंगच्या आतमध्ये, आणि हा जो काही EWचा सँपल फ्लॅट आहे तो नेमका कसा आहे आणि असे अनेकांनी प्रश्न केले होते. तर एकंदरीत हा सँपल फ्लॅट कसा आहे मी तुम्हाला पहिले फिरून दाखवतो.
त्या अर्थानं जर बघितलं तर सुखसोयी दिल्या जात नाहीत. प्रायव्हेट बिल्डरकडे तुम्हाला पूर्ण एरिया सांगितला जात नाही क्लिअर.
करेक्ट करेक्ट, कार्पेट एरिया पण लपून ठेवला जातो किंवा इतर बऱ्याच गोष्टी आहेत ज्या हाईड केल्या जातात.
हां, सांग ठेवला जातो. बरेच गोष्टी पूर्ण शॉपिंग आहे 3 बिल्डिंगच्या खाली,
अच्छा, म्हणजे मग लोकांना बाहेर जायचं काम नाही जास्त, असं काही छोट्या मोठ्या काही गरजा लागल्या तर
बाहेर यायचं काम नाही. हो हो हो, तुमच्याकडे सगळं म्हणजे बेसिक जे गरजा लक्षात घेऊनच सगळं म्हणजे पूर्ण दिलेलं आहे इकडे सिडकोने.
पूर्ण होत आहे. बरोबर आहे. तुम्हाला या ठिकाणी मीटर रूम देण्यात आलेला आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर हा आपला मेन एंट्रन्स असणार आहे. तर इथून तुम्ही लिफ्टने वरती जाऊ शकता किंवा इकडून पायऱ्याने सुद्धा वरती जाऊ शकता.
ओपन जिम इक्विपमेंट दिलं तिथे तो, म्हणजे ज्यांना काही एक्सरसाइज वगैरे काय त्याच्यासाठी पण इथे इक्विपमेंटचं म्हणजे प्रोव्हाइड केलेलं आहे.
अच्छा, हो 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 हो, राईट राईट राईट
तिकडे लहान मुलांसाठी किड्स प्ले एरिया आहे, स्लाईड वगैरे आहे.
राईट.
प्लस इव्हिनिंगला तुम्हाला गजेबो आहे, दिवसा तुम्ही त्याला पण सीट, हा गजेबो तो जे जास्तीत जास्त स्क्वेअर आहे.
अच्छा, गजेबो तिकडे आहे ना? ओके. शेपमध्ये किचन आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. इथे सुद्धा सेम पॅटर्न आहे, जो टाईलचा पॅटर्न आहे सेम देण्यात आलेला आहे या.
जर बघितलं गेलं तर हे आर्किटेक्ट व्ह्यू आणि कलर कॉम्बिनेशन हे आहे आपल्यासाठी, पण सर्वसामान्य विचार असा सुद्धा होऊ शकतो.
ओके, अच्छा, व्हेरी गुड.
असणार आहे. बिल्डिंग आहे EWS 1A अशा इमारतीचं नाव आहे. आणि EWSच्या घरांसाठी अनेक कमेंट्स येत होते मित्रांनो की आम्हाला EWSचं घर बघायचं, कशा प्रकारचं घर आहे, कसं आहे, आतमध्ये घरे कशी असणार आहे, ते सगळं आम्हाला वारंवार विचारलं जात होतं. तर खूप जागा सोडली मित्रांनो मोकळी, आईस स्पेस जागा आहे. इकडे झाडं तुम्हाला हे लावण्यासाठी सध्या तयार आहेत. जसं पोझिशन होईल तसं तसं हे सगळं तुम्हाला सेटअप करून दिलं जाईल. इकडे पाहू शकता तुम्ही, अतिशय खूप प्रशस्त अशी जागा आहे, खूप मस्त जागा आहे. आणि इकडे सुद्धा सॅम्पल फ्लॅट आपल्याला ओपन आहे. जर तुम्ही साईटला कधी आलात तर आणि तुम्हाला सॅम्पल बघायचं असेल तर इकडे सुद्धा तुम्हाला क्लब हाऊस टाईप इथे दिसतंय. सॅम्पल सुद्धा मी तुम्हाला दाखवणारच आहे. हे पहा, तुम्हाला गवतावरून सकाळी काही चालायचं असेल तर इकडे खूप जागा सुद्धा बनवलेली आहे. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती सिडकोने जवळजवळ 26,000 घरांची लॉटरी जाहीर केलेली आहे आणि त्या अंतर्गत नवी मुंबईतील वेगवेगळ्या नोट्समध्ये घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. अनेकांनी कमेंट्स केल्या मित्रांनो की जे काही तळोजातील सेक्टर 28 प्रकल्प आहे त्या ठिकाणी व्हिजिट करा, सेक्टर 28ची घरे कशी आहेत, लोकॅलिटी कशी आहे, एकंदरीत आजूबाजूचा परिसर कसा आहे, अशा अनेक कमेंट्स वारंवार येत होत्या. आणि आज आपण आलो मित्रांनो सेक्टर क्रमांक 28 तळोजा येथील सिडकोच्या प्रकल्पाच्या ठिकाणी आणि आज आपण या प्रकल्पाचा सविस्तर आढावा पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपलं सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता ज्या ठिकाणी मी उभा मित्रांनो इथेच आहे EWSची घरे आहेत मित्रांनो. या सेक्टर क्रमांक 28मध्ये संपूर्ण प्रकल्प EWSचा आहे. नेमका प्रकल्प कसा आहे, आजूबाजूची लोकॅलिटी, गार्डन्स कसे आहेत, स्पेस कशी आहे, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी मी दाखवणार आहे. आता तुम्ही पाहू शकता मी ज्या ठिकाणी उभा आहे मित्रांनो इकडे तुम्हाला जे काही बिल्डिंग दिसत आहेत ह्या सगळ्या इमारती फक्त EWS उत्पन्न गटासाठी उपलब्ध केलेल्या आहेत. आता मी पहिले तुम्हाला सॅम्पल फ्लॅट दाखवणार आहे मित्रांनो. तुम्हाला सॅम्पल फ्लॅटचं पाहायचं असेल तर इथे EWS 1मध्ये आपल्याला सॅम्पल फ्लॅट उपलब्ध करून दिलेला आहे. आता मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो आणि दाखवतो येथील सॅम्पल फ्लॅट नेमका कसा आहे तो. चला तर.
आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, या प्रकल्पाला नाव देण्यात आलेलं आहे आणि ते म्हणजे रायगड इस्टेट फेज 1 असं नामकरण सिडकोकडून करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आता आपण प्रकल्पाची डिटेल पाहूया. सेक्टर क्रमांक 28 या ठिकाणी तुम्ही रेरा क्रमांक पाहू शकता. OC प्राप्त झालेले आहे, अर्थातच रेडी टू मूव्ह घरे आहेत. EWS उत्पन्न गटाचे घरे आहेत मित्रांनो, 1 BHKचे घरे आहेत. कार्पेट एरिया 322 स्क्वेअर फूट एवढा आहे. वार्षिक उत्पन्न तुमचं 6 लाखापर्यंत असायला हवं. एकूण 97 सदनिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत आणि या घरांची किंमत 10% कपातीनंतर या घरांची किंमत झालेली मित्रांनो 22,60,000. इथे तुम्हाला 2.5 लाखाचं PMAYचं बेनिफिटसुद्धा मिळणार आहे. आता फ्लोअर प्लॅन कसं आहे असं जर विचारलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. टिपिकल फ्लोअर प्लॅन मी तुम्हाला दाखवतोय. 2 स्टेअरकेस आहेत, 2 लिफ्ट आहेत, एक फायर लिफ्ट आहे आणि एका फ्लोअरती 8 फ्लॅट देण्यात आलेले आहेत. फ्लॅट नंबर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 अशा प्रकारचं ते फ्लॅटचं या ठिकाणी प्लॅन आहे. तुम्ही फ्लोअर प्लॅनमध्ये पाहू शकता. मध्ये सुद्धा बऱ्यापैकी जागा सोडण्यात आलेली आहे. आता एक ॲक्च्युअल घरांचं जर तुम्हाला फ्लोअर प्लॅन पाहायचं असेल तर तुम्ही पाहू शकता. 1 आणि 2 फ्लॅट नंबरचं मी दाखवतो, सेम असंच असणार बाकीचं. तर हॉल, बेडरूम आणि किचन अशा प्रकारचे स्वरूप आहे, ज्याचा कार्पेट एरिया 322 स्क्वेअर फीट एवढा सांगण्यात आलेला. मेन एंट्रन्स असणार आहे मित्रांनो आणि आतमधून एंट्री केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता इकडे ही आपली मेन एंट्री आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी इकडे जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला पॅनल रूम दिसणार आहे या ठिकाणी. दुसऱ्या ठिकाणी इकडे याकडे सुद्धा मीटर रूम आहे, तुम्हाला या ठिकाणी मीटर रूम देण्यात आलेला आहे. आणि आतमध्ये गेल्यानंतर हा आपला मेन एंट्रन्स असणार आहे. तर इथून तुम्ही लिफ्टनी वरती जाऊ शकता किंवा इकडून पायऱ्यांनी सुद्धा वरती जाऊ शकता. दोन्ही प्रकारचे ऑप्शन्स या ठिकाणी आपल्याला ओपन करून देण्यात आलेले आहे. फ्लॅटचं जर तुम्ही पाहिलं मित्रांनो, एका फ्लोअरती 8 फ्लॅट आहेत. इकडे flat number 1, flat number 2, flat number 3, flat number 4, या बाजूला डाव्या उजव्या बाजूला फ्लॅट नंबर 5, 6 आणि इकडे 7, 8 असं हे फ्लॅटचं स्ट्रक्चर असणार आहे. 2 लिफ्ट आहेत मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला 2 लिफ्ट मिळणार आहेत जे पॅसेंजर लिफ्ट असणार आहेत आणि एक फायर लिफ्ट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. फायर लिफ्टसुद्धा तुम्हाला पाहिलं तर इथून तुम्हाला दिसेल या ठिकाणी फायर लिफ्ट देण्यात आलेली आहे. फायर सिस्टम कशी वर्किंग करते, ते कसं काय ऑटोमॅटिक चालू होते, सगळं तुम्हाला आपण ऑलरेडी पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलं. तरी तुम्हाला जर सॅम्पल फ्लॅटचा जो काही रस्ता आहे तो इथून आपल्याला सॅम्पल फ्लॅट पाहायला मिळणार आहे. हा इकडे हा सॅम्पल फ्लॅट उपलब्ध आहे मित्रांनो, तो आता मी तुम्हाला दाखवतो. आता मित्रांनो आपण आलो त्या इमारतीच्या आतमध्ये, बिल्डिंगच्या आतमध्ये आणि हा जो काही EWSचा सॅम्पल फ्लॅट आहे तो नेमका कसा आहे आणि असे अनेकांनी प्रश्न केले होते. तर एकंदरीत हा सॅम्पल फ्लॅट कसा आहे मी तुम्हाला पहिले फिरून दाखवतो आणि त्याच्यानंतर आजूबाजूची लोकॅलिटी कशी आहे, कनेक्टिव्हिटी कशी आहे, आजूबाजूचे गार्डन्स वगैरे तो सगळ्या एरिया मी तुम्हाला फिरून दाखवणार आहे. ही सगळी घरे खरं तर EWS अत्यल्प उत्पन्न गट, ज्याला आपण आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणतो, त्यासाठी घरे उपलब्ध केलेली आहेत. जसं मी अगोदर तुम्हाला फ्लॅट दाखवले मित्रांनो, सेम फ्लॅट आहे. तुम्हाला जसं सांगितलं की स्टोरेज तुम्हाला या ठिकाणी भरपूर मिळणार आहे, म्हणजे तीनही ठिकाणी तुम्ही जर तुम्ही काम करून घेतलं प्रॉपर तर स्टोरेजचा तुम्हाला चांगला फायदा, बेनिफिट या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतं. आतमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्ही पहिला हॉलचं जे काही तुम्हाला सांगतो साईज जे काही आहे ती 27 बाय 45 एवढी साईज लिव्हिंग रूमची आहे.
लिव्हिंग रूमच्या बाजूला राईट साईडला जर तुम्ही गेलात मित्रांनो, तर राईट साईडला आपल्याला पहिला बेडरूम लागणार आहे, जो नॉर्मल बेडरूम आहे, कॉमन बेडरूम आहे. अशा प्रकारचा बेडरूम आहे, जो ॲक्च्युअल फ्लॅट मी दाखवतोय मित्रांनो आपल्या साईटवरनं. आणि इथे बेडरूमचा एरियासुद्धा 27 बाय 31 एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे. एकंदरीत बाहेरचा लुक तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. बाहेर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं हे लुक आहे. गार्डन्स वगैरे सगळं व्यवस्थित प्रॉपरली आहे. हा मेन एंट्रन्स आहे. इथून एंट्री केल्यानंतर 1 नंबरची, जसं 11 नंबर बिल्डिंग आपण या ठिकाणी पाहतोय, तर 11 नंबरमध्येच ही सगळी घरे उपलब्ध आहेत. इथे सुद्धा स्टोरेज पाहू शकता मित्रांनो. इथे या साईडला आणि या साईडला दोनही साईडला स्टोरेज देण्यात आलेला आहे. इकडे सुद्धा स्टोरेज आहे, इकडे सुद्धा स्टोरेज आहे. जवळजवळ तळोजाची सगळीच घरे सारखीच आहेत, त्याच्यामुळे काय प्रत्येक वेळेस सॅम्पल पाहून पण जास्त अर्थ नाही होणार नाही. तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता की सुटसुटीत बनवण्याचा प्रयत्न केला त्यांनी घरी. इथे पाहू शकता वेस्टर्न टॉयलेट बाथरूम दिलेला आहे. आणि हाफिज कॉन्ट्रॅक्टर यांच्याद्वारे हे सगळं घराचं जे काही डिझाईन आहे ते केल्याचं मला कळालेलं आहे. इथे तुम्ही बाथरूम पाहू शकता. तर टाईल्ससुद्धा बऱ्यापैकी म्हणजे थोडं वेगळा प्रयत्न केला आहे वापरण्याचा. टाईल्स नॉर्मल आपण जे कॉमन वापरतो त्यापेक्षा. एल शेपमध्ये किचन आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. इथे सुद्धा सेम पॅटर्न आहे, जो टाईल्सचा पॅटर्न आहे सेम देण्यात आलेला आहे. या किचनचा जे एरिया पाहिलं तर 17.5 बाय 21.5 एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे. वरती तुम्ही फायर सिस्टम आहे, एक्झॉस्ट फॅन आहे, इथे तुम्हाला स्टोरेज आहे, इकडे तुम्हाला छोटीशी विंडो आहे, इथे तुम्हाला नळ, बेसिन, इकडे तुम्हाला जे काही प्युरिफायर असेल, वॉटर प्युरिफायर, त्यासाठी कनेक्शन, इकडे मिक्सरसाठी वगैरे कनेक्शन देण्यात आलेले आहे. वरती इकडे स्टोरेज देण्यात आलेला आहे. म्हणजे जो काही पॅसेज आहे मित्रांनो, लॉबीचाही तुम्ही पाहू शकता 12 बाय 12ची लॉबी या ठिकाणी आहे. तर अशा प्रकारची ही घरे आहेत मित्रांनो, जी EWS उत्पन्न गटासाठी आहे. तर मित्रांनो, आता आपण त्या प्रकल्पाच्या आतमध्ये आलेलो आहोत. मी तुम्हाला प्रकल्पाचा साईड व्हिजिट दाखवलेली आहे, तुम्हाला सॅम्पल फ्लॅट दाखवलेला आहे. या ठिकाणी आपले सिनियर इंजिनियर आहेत बालाजी मगर सर, मी त्यांच्याशी बोलणार आहे. ते त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेणार आहे, नेमकं ते प्रकल्पाबद्दल काय माहिती देऊ शकतात किंवा या प्रकल्पात काय काय फॅसिलिटीज आहेत. तसंच ऑलरेडी आपण सगळे मुद्दे आहेत ते कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण मी मगर सरांकडून सुद्धा काही बाबतीत काही प्रश्न विचारू इच्छितो आणि त्यांच्याकडून उत्तर घेऊ इच्छितो. मला सांगा, हे जे कलर्स दिलेत बिल्डिंगला अलग अलग मी बघतोय, म्हणजे इकडे ग्रीन कलर आहे, इकडे ब्ल्यू कलर आहे आणि इकडे येलो कलर आहे. या कलरचा काही उद्देश आहे का काही, म्हणजे असं उगाच शोसाठी म्हणून काय केलं काय असं?
नाही नाही, शोसाठी नाही म्हणता येणार याला. हे जे आर्किटेक्चरकडून प्रॉपर प्लॅनिंग जे असतं, आता समजा आपल्या कॉम्प्लेक्समध्ये 11 बिल्डिंग आहेत, 11 बिल्डिंगचं आम्ही म्हणजे 3 थीम केले.
हां, ओके, हां,
म्हणजे आता ही 4 बिल्डिंगची वेगळीच थीम केली, त्या 3 बिल्डिंगची वेगळीच थीम केली आणि ह्या 4 बिल्डिंगची वेगळी थीम केली.
ओके, ओके, हां, हो हो हो. आणि ते बाहेरून दिसताना खूप छान दिसते, म्हणजे कलरफुल दिसते.
हां, म्हणजे कलर कॉम्बिनेशन पण आहे.
हो,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर कॉम्प्लेक्समधून जर बाहेर एखादी व्यक्ती आली तर तुम्ही त्यांना ॲड्रेस सांगितला की ही बिल्डिंगचं कलरची किंवा बिल्डिंग त्यांना नाही समजले, मग याच्यानुसार तुम्हाला आयडेंटिफिकेशन होऊ शकतं,
करेक्ट, हां, अच्छा अच्छा अच्छा, ओके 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 ओके. तुम्ही कलरवरनं सुद्धा त्या कॉम्प्लेक्सचं आयडेंटिफिकेशन करता या कॉम्प्लेक्समध्ये, हां, म्हणजे करेक्ट करेक्ट करेक्ट,
करू शकता. हे आपल्याकडे झालं. आणि फक्त ओव्हरऑल जर बघितलं गेलं तर हे आर्किटेक्ट व्ह्यू आणि कलर कॉम्बिनेशन हे आहे आपल्यासाठी.
ओके, अच्छा, व्हेरी गुड,
पण सर्वसामान्य विचार असा सुद्धा होऊ शकतो.
हां, राईट राईट राईट, मस्त. आणि पार्किंग वगैरे सगळं प्रॉपर आहे तुमच्याकडे, मी बघितलं, सगळं फिरून बघितलं, जॉगिंग ट्रॅक आहे.
पूर्ण पार्किंग आहे, ओपन स्पेस आहे, जॉगिंग ट्रॅक आहे, चिल्ड्रन प्ले एरिया आहे, किड्स प्ले आहे.
ओके. हां. ओके.
तुम्हाला मध्ये बास्केटबॉलचं दिलेलं आहे, फुटबॉल कोर्ट दिलेलं आहे.
हो हो.
त्या साईडला तुम्ही बॅडमिंटन कोर्ट बघितलं तुम्ही.
करेक्ट करेक्ट, बघितलं आपण. हो.
म्हणजे तुम्हाला गव्हर्नमेंटने सगळ्या फॅसिलिटी दिलेल्या आहेत.
ओके.
म्हणजे जर आपण ह्या प्रोजेक्टमध्ये जर बघितलं गेलं तर एक्सक्लुडिंग स्विमिंग पूल सोडलं तर तुम्हाला सगळ्या सोयी सुविधा इकडे दिलेल्या आहेत, जे प्रायव्हेट बिल्डर तुम्हाला बिल्डिंगमध्ये देतात.
Correct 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 correct. देणार नाही, देणार नाही. राईट.
नाही नाही, बिल्डिंगमध्ये देतात, फ्लोअरमध्ये किंवा हे मध्ये काय करतात, पण तुम्हाला ओपन स्पेसमध्ये दिलेलं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हो, बरोबर. सर, हे काय आता हे नेमकं दिसतंय?
हे कम्युनिटी सेंटर आहे.
Community centre.
हां, म्हणजे ते तुम्ही त्याचे सोसायटीकरता फंक्शन करता यूज करू शकता, तुमचं हेल्थ क्लब म्हणून यूज करू शकता.
ओके ओके. अच्छा, म्हणजे मल्टिपल युजेससाठी आहे.
मग सोसायटी, हां, कम्युनिटी हॉल, हां, मल्टिपल युजेसाठी तुम्ही.
Okay, very good.
आता आम्ही फिटनेस सेंटर.
इवन म्हणजे बड्डे असतील किंवा काही सेलिब्रेशन असेल तर आपण करू शकतो.
हो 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 हो. जवळपास जवळपास बघा नाही, 2000 स्क्वेअर फीट एरियाचा आहे.
ओके.
त्याला तुम्हाला डोअर दिलेत, ग्लास डोअर दिलेत,
वाव.
पूर्ण फुल हाईट दिलेले आहे. काही फंक्शनच्या हिशोबाने फंक्शन असेल तर तुम्ही ह्या साईडला फंक्शन इकडे करू शकता.
राईट, म्हणजे फंक्शन करायला पण इथे प्रॉपरली आपल्याला जागा आहे.
स्टेज वगैरे त्याचं काय असेल इकडे करू शकता आणि तुमचा इकडे मोठा फंक्शन होऊ शकतो इकडे.
येस
आणि दोन्ही साईडने त्याला एंट्री आहे.
येस, ओके, मस्त.
आणि समोरच म्हणजे कोर्ट दिला त्याला स्पोर्टचा.
येस. आणि हे सगळं कोर्ट.
हा कोर्ट आहे, म्हणजे तुमचा मल्टीपर्पज कोर्ट आहे तुम्हाला स्पोर्ट्ससाठी.
ओके.
हां, फिटनेस सेंटर आणि समोरच हेच आहे, बास्केटबॉलचं आहे. हे सिंथेटिक फ्लोरिंग आहे.
अच्छा.
25 mm थिक्स, म्हणजे तुमचं रबर, म्हणजे आता जे आपण प्रो कबड्डी लीग वगैरे बघतो, जे कोर्ट असतं त्या त्या बेसवरतीच हे कोर्ट आहे रबर.
हो हो हो. नाही, आता हे जे आहे हे आपलं बसण्यासाठी आहे.
ज्येष्ठ नागरिक हा फिक्स सिटिंग आहे, म्हणजे तुमच्याकडे मुलं वगैरे खेळतील.
आणि हे जे ब्लॅक दिसते ते लाइटिंग आहे काय?
त्याच्यामध्ये लाईट आहे, संध्याकाळी लाईट पण दिलेलं आहे.
ओके. अरे वा.
म्हणजे इकडे तुम्ही तुमच्या मुलांना घेऊन आलंय खेळायला तर तुम्ही इकडे बसू शकता आणि त्याचा आनंद घेऊ शकता मुलासोबत.
म्हणजे थोडक्यात काहीतरी इथे आपण छोटंसं स्टेडियम टाईप. हां हां हां. Okay. Correct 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 correct.
तसेच तुम्ही इकडे पण बघा, पूर्ण गार्डनमध्ये आहे.
हां.
सर्वांना म्हणजे ज्येष्ठ असेल, हे असेल, जॉगिंग ट्रॅक साईडनं आपण लगेच फिक्स सेटिंग त्याला दिलेले आहेत जागोजागी, मग तिथे ते बसू शकतात, आराम करू शकतात.
ओके. बरोबर आहे, बरोबर आहे.
परत ओपन जिम इक्विपमेंट दिलं तिथे तो, म्हणजे ज्यांना काही एक्सरसाइज वगैरे काय त्याच्यासाठी पण इथे इक्विपमेंटचं म्हणजे प्रोव्हाइड केलेलं आहे.
अच्छा. हो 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 हो. Right right right
तिकडे लहान मुलांसाठी किड्स प्ले एरिया आहे, स्लाईड वगैरे आहे.
राईट.
प्लस इव्हिनिंगमध्ये गजेबो आहे. दिवसा तुम्ही त्याला पण सीट, हा गजेबो तो जे जास्तीत जास्त स्क्वेअर आहे, त्याला चारही साईडनं सिटिंग दिलेलं आहे.
अच्छा, गजेबो तिकडे आहे ना? ओके. हो हो हो.
त्याच्यामध्ये लाईट वगैरे सर्व तुम्हाला लाईट दिलेली आहे. परत तुम्हाला ज्येष्ठासाठी जे काही आपण म्हणतो ना ॲक्युप्रेशर टाईल किंवा आपण म्हणतो लॉनवरती चाललं पाहिजे, त्याचा एक पातळी वेगळा दिला आहे, तो तुम्ही घ्या वाटला.
ओके. हम्म. ओके. चालण्यासाठी म्हणजे चप्पल काढून आपण चालतो.
हो हो, चालण्यासाठी. हो हो हो, ॲक्युप्रेशर पातळी जे आपण म्हणतो ना, तोही आपण एकदा प्रोव्हाइड केलेला आहे.
Yes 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 yes. Okay. Play area पण खूप छान आहे म्हणजे.
हा प्ले एरिया आहे पूर्ण क्रिकेट, मग तुम्ही इकडे खेळू शकता इकडे. त्यासाठी तुम्हाला लॉन वगैरे प्रोव्हाइड पूर्ण एक लेवलमध्ये केलेलं आहे.
बरोबर.
इकडे समोर आहे तो पाथवे.
मेन कसं असतं, हे लोकांपर्यंत की जायला पाहिजे सगळं काय काय आहे.
हां, हे ॲक्युप्रेशर टाईल पाहतोय, म्हणजे आपण म्हणतो ना पायांना आपण डॉक्टर स्लीपर आपण वगैरे वापरतो हे.
करेक्ट. हो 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 हो. येस, बरोबर आहे.
आणि सर्व ओपन पार्किंग आहे. हे ज्यावेळेस पार्किंग नसेल त्यावेळेस ते लॉन दिसेल.
हां, अच्छा, पार्किंग. हां,
म्हणजे आर्किटेक्चर view बघण्याचा बघा दृष्टिकोन कसा की त्यांना गाडी नसेल त्यावेळेस तुम्हाला ते लॉन ग्रीनरी दिसणार पूर्ण.
okay, yes, correct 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 correct. Area पण आहे भारी.
नो, टोटल सेक्टर 28 म्हटलं तर 11 बिल्डिंग आहेत ह्या आणि 2185 फ्लॅट आहेत.
ओके, अच्छा. आणि टोटल EWS आहे ना?
2185 Total EWS.
Okay. त्याच्या व्यतिरिक्त सर सेफ्टीसाठी काय काय आहे? म्हणजे फायर सिस्टम आहे किंवा अजून काय आहे तिथे इमारतीमध्ये?
हो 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 फायर सिस्टम तुम्ही आता शॅम्पल फ्लॅटमध्ये बघितलंच असेल, पूर्ण रूममध्ये पण आपण फायर सिस्टम, स्प्रिंकलर वगैरे सर्व दिलेलं आहे त्याचं.
हो, yes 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 yes. इवन मी पार्किंगमध्ये पण तिकडे 37ला पार्किंगमध्ये पण फायर सिस्टम दिलेली आहे.
हो, पार्किंगमध्ये पण आहे, इकडे पण आहे ना पार्किंग.
इथे पण आहे.
हो हो, पार्किंगमध्ये पण आहे, फायर सिस्टम दिलेलं आहे त्यांना आपण.
ओके ओके ओके, अच्छा.
त्यासाठी वरती टँक आहे, म्हणजे पार्किंगमध्ये तुम्हाला पूर्ण सिस्टम आहे, फायर सिस्टम आहे, रूममध्ये दिलेलं आहे आपण.
हम्म, हम्म, हम्म. ओके, अच्छा.
हो, स्प्रिंकलर आहे त्याचे पूर्ण.
आणि जे पार्किंग आहे ते म्हणजे नंबरिंग सहित सगळं तुम्ही हे करणार आहात असं काय?
हां, नंबरिंग करणार ना, जसं आपण आता तुम्ही बघितलं 37ला आहे, नंबरिंग केलं आपण, त्याला पण पूर्ण नंबरिंग करणार नाही याला.
हो. राईट.
हो,
आणि हे जे आहे सर, हे पांढरे पांढरे जे ब्लॉक्स आहेत.
हे जे तुम्ही बघता ना ते हे ह्याला रिफ्यूज फ्लोअर म्हणतो आपण.
हां,
म्हणजे फायर emergency ज्यावेळेस आपण exit किंवा काही इमर्जन्सी असेल त्यावेळेस आपण लोकांना जे बाहेर काढतो त्यातून समजा काही लॅडरने, 2 लॅडर आहेत आपल्याकडे staircase, तर रश होणे म्हणून ते वरच्या फ्लोअरचे लोक तिथून वरूनच एक्झिट करणार आपण फायरने.
अच्छा, right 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 right, okay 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 okay, हां, ओके, correct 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 correct, okay. त्यांना असं शिडीकडे धावायची गरज नाही, पायऱ्यांकडे यायची गरज नाही.
शिडीकडे धावायची गरज नाही, तिथून त्यांना बाहेर काढू शकतो आपण इमर्जन्सीमध्ये.
ओके ओके
त्याचंही प्रोव्हिजन केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक 3 फ्लोअरला तुम्हाला ते दिसेल ते 8, 11, 14, 17, 20 आणि 23 आणि ग्राउंड टू 7 ते दोन्ही स्टेअरकेस यूज करू शकतात.
ओके, राईट,
म्हणजे इमर्जन्सी, हां एकदम की असं आपत्कालीन अवस्थेत.
बरोबर. रश म्हणजे हो. आणि मी ऐकलं ते फायर लिफ्टचं पण मी ऐकलं की ते कशी वर्किंग करते, खूप चांगलं आहे ते.
हो, फायर लिफ्ट पण आहे.
मला वाटतं की ते फीचर ॲक्च्युली प्रायव्हेटमध्ये पण दिले जात नाही, जे इथे तुम्ही दिलेलं आहे.
फायर लिफ्ट ते आपण दिलेलं आहे. ते
कारण मी सकाळी माहिती घेतली.
तुम्हाला ह्या सुखसोयी दिल्या जातच नाहीत.
बरोबर आहे,
खऱ्या अर्थानं जर बघितलं तर सुखसोयी दिल्या जात नाहीत. प्रायव्हेट बिल्डरकडे तुम्हाला पूर्ण एरिया सांगितला जात नाही clear, हां ठेवला जातो, बरेच गोष्टी पण ठेवल्या जातात.
correct correct. Carpet area पण लपवून ठेवला जातो किंवा इतर बऱ्याच गोष्टी आहेत ज्या हाईड केल्या जातात.
हां, हे तुम्हाला इकडे सगळं गव्हर्नमेंट प्रोजेक्ट असल्यामुळे सगळं तुम्हाला क्लिअर म्हणजे ओपन भेटणार सगळं.
हां, करेक्ट, बरोबर बरोबर आहे.
मार्केटमध्ये एंट्री आहे, आता तुम्ही बघितलं असेल मेन एंट्री आणि प्लस रिफ्यूजची एंट्री, वेगळे 2 स्टेट.
हो हो हो,
हे गार्डन सगळं सेटिंग.
हे सगळं बसण्यासाठी.
हो हो, सिटआउट सगळे बसण्यासाठी जायचं. आणि
आणि काही सर इथे काही CCTVचं काही प्रोव्हिजन आहे का? म्हणजे असं Common एरियामध्ये जे पब्लिक एरिया आहे त्यासाठी काही प्रोव्हिजन आहे का CCTVसाठी
आहे ना CCTV. हां हां, CCTVचं आता आपण प्रत्येक बिल्डिंग समोरच प्रोव्हिजन केलेलं आहे.
एंट्रन्सला? ओके ओके ओके.
हो हो, एंट्रन्स आणि केलेलं.
म्हणजे तेच मेन तरी थोडं सेफ्टीसाठी.
हां, बास्केटबॉल हा फुटबॉलमध्ये लॉनमधला, आणि इकडे बॅडमिंटनमध्ये दिला आपण चालू आहे आता.
हो, ओके. बॅडमिंटनचं कुठे आहे?
तिथं पण आम्ही सेम रबर फ्लोरिंगच करणार आहे.
ओके,
हे आपलं OWC वगैरे.
हां, हो मग साहेब.
हां, तुम्ही ज्या गेटने आले ना, सेकंड गेट इकडे आहे आपलं, मेन रोड समोर आहे.
हो.
तुम्ही ज्या रोडने आता आले ते.
हम्म, हम्म, हम्म.
हा सेक्टर 29.
ओके, हा सेक्टर 29.
हा समोरचा जे बिल्डिंग दिसतात तुम्हाला ते सेक्टर 29, जिथं म्हणजे ए टाईप आणि बी टाईप आहे ते.
ओके. हो हो हो. अच्छा, हा दुसरा गेट आहे का?
हा सेक्ट दुसरा गेट.
Main entrance.
त्या साईड तुम्ही जे आले ते तिकडून
ओके, हा बॅडमिंटन कोर्ट तयार होतोय सध्या.
कोर्ट आहे आणि इकडे फिक्स सेटिंग आहे. म्हणजे आता सध्या तयार नाही, तयार होतं म्हणजे आमचं, म्हणजे इकडे ग्रेनाईट फक्त लावायचं आहे, याच्यावर रबर करायचं.
ओके.
हा इथून दिसेल तुम्हाला तो गेट एक नंबर.
ते तिन्ही फ्रंट साईडला आलोच नाही.
हा गेट इकडे आणि हा शॉपिंग समोर, सगळं शॉपिंग.
हा शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे.
3 कमर्शियल बिल्डिंग आहे त्याला, शॉप्स आहेत 3 बिल्डिंग, म्हणजे रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल.
कमर्शियल कुठलं आहे? ओके. अच्छा.
म्हणजे इकडे कॉम्प्लेक्स तुम्हाला जे काय लागणार ते पण इकडे म्हणजे सेक्टरमध्ये ठेवलेलं आहे आपण कॉम्प्लेक्समध्ये. हा मेन रोडचं काम चालू आहे. हा मेन रोड तुमचा इन,
येस, एवढा मोठा रोड आहे हा.
हा पूर्ण रोड आहे ना, सरळ जातो ना समोर.
ओके,
हा काय मेन रोड आलेला समोर जुन्या साईडचा पहिला जो आहे ना, हा डायरेक्ट असाच 29 31.
हा रोड डायरेक्ट एक्सटेंड झाला इकडे कॉम्प्लेक्ससाठी ना, पुढे तिकडे वळवला असेल.
हो पुढे 29 31
हा, म्हणजे फक्त याच प्रोजेक्टसाठी आहे का?
28 29 31 आणि शॉपिंग समोर.
ओके,
इकडे पण पार्किंग वगैरे आहे दिलेले. हा पार्किंग एरिया आहे पूर्ण,
हा पार्किंग एरिया आहे का पूर्ण?
पूर्ण पार्किंग आहे समोर.
ओके.
फोर व्हीलर म्हणजे लॉन तिथं पण आपण प्रोव्हाइड लॉन केलं आहे.
हा हा हा, सध्या हो हो हो, लॉन म्हणून वापरू शकतो.
ज्यावेळेस गाडी नसेल त्यावेळेस ते लॉन आहे, ग्रीनरी असणार.
इकडे पण शॉपिंग आहे.
हे सर्व पूर्ण शॉपिंग आहे 3 बिल्डिंगच्या खाली,
अच्छा, म्हणजे मग लोकांना बाहेर जायचं काम नाही जास्त, असं काही छोट्या मोठ्या काही गरजा लागल्या तर
बाहेर यायचं काम नाही. हो हो हो, तुमच्याकडे सगळं म्हणजे बेसिक जे गरजा लक्षात घेऊनच सगळं म्हणजे पूर्ण दिलेलं आहे इकडे सिडकोने.
पूर्ण होत आहे. बरोबर आहे. हे छोटी मोठी कामं सगळी होणार आहेत.
पूर्ण झालेले आहेत, काय म्हणजे राहिलेलेच नाही आता.
हो, झालेली.
हे AC pipe वगैरे सगळं खाली चालू आहे. म्हणजे ACचं लाईनचं पण आपण प्रयोजन दिलेलं आहे.
अच्छा, म्हणजे ते पाण्यासाठी.
हां त्याचं हां ACचं म्हणजे लोक बसून त्याचं
आणि सर हा वायर कसला आहे, हा तार काय आहे म्हणजे?
अरेस्टर, लाईटिंग अरेस्टर जे म्हणतो ना आपण, जे काही विजा वगैरे आपण जे प्रवृत्त करतो ना, त्याचं सुद्धा प्रयोजन आपण इथून केलेलं आहे वरती पॅरापेटवर, त्याचं सुद्धा प्रवृत्तचं प्रयोजन केलेलं आहे.
हा, हो हो हो, म्हणजे वीज वगैरे पडणार नाही यासाठी ते आहे.
हां इमारतीपासून आपण अरेस्टर.
ओके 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 ओके, मस्त. एकंदरीत ह्याचं पोझिशन जे काय आहे, आता कन्फ्युजन हेच आहे की पोझिशन कधीपर्यंत होऊ शकतं, की कम्प्लिशन डेट काय किंवा कधीपर्यंत अंदाजे पोझिशन होऊ शकतं?
आता आपण पूर्ण हा कॉम्प्लेक्स शूट केला तर एक आपलं काय मत आहे, हा प्रोजेक्ट संपला की नाही संपला?
हो, ऑलरेडी काम ऑलमोस्ट सगळं काम झालेलं आहे सर. हां, अरे वा,
हां, तर आम्ही आता हँडओव्हरच्याच तयारीमध्ये आहोत. म्हणजे आमचा पूर्ण कॉम्प्लेक्स संपलेला आहे, लवकरात लवकर आम्ही ताबा देण्यास तयार आहोत.
अच्छा, बघितलेलं आहे.
आता आपण सॅम्पल फ्लॅटही बघितले. असंच म्हणजे सॅम्पल फ्लॅट म्हणजे आमचे सॅम्पल फ्लॅट नाही, ते सर्व फ्लॅट असेच आहेत.
ॲक्च्युअल फ्लॅट आहे तो. हां, correct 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 correct.
हां, आम्ही सॅम्पल फ्लॅट म्हणून सॅम्पल फ्लॅट असं केलेलंच नाही आहे. तुम्ही कुठल्याही फ्लोअरचा, कुठल्याही बिल्डिंगचा कुठलाही फ्लॅट बघतो, तो आमचा सॅम्पल फ्लॅटच आहे, असं आहे.
Yes yes. तर पहा मित्रांनो, ज्यांना लगेच पोझिशन हवं असेल तर नक्कीच तुम्हाला तळोजाचा सेक्टर क्रमांक 28, 29, 31 हे ऑप्शन खूप चांगले आहेत. 28मध्ये तर सगळी घरं आपण पाहिलेली आहेत, ऑलमोस्ट रेडी टू मूव्ह घरे आहेत. इथे सगळी कामं ऑलरेडी झालेली आहेत. जसं तुम्हाला लॉटरी लागेल तसं त्याचं पोझिशन द्यायला सुरुवात केली जाणार असल्याचं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. एकंदरीत सर प्रकल्प खूप चांगला वाटला, छान वाटला, तुमच्याशी बोलून सुद्धा खूप चांगलं वाटलं.
तुम्ही RK property news सोबत बोललात त्याबद्दल मी RK property news आणि आमचे सगळे सबस्क्राईब करून तुमचं खरंच मनापासून आभार मानतो.
खऱ्या अर्थाने सर्वसामान्यापर्यंत आपण जे काही प्रोजेक्ट आहेत त्याची पूर्ण म्हणजे जी काही बातमी आहे ते आपण तिथपर्यंत पोहोचवत आहे आणि लोकांपर्यंत हे सगळं पोहोचलं पाहिजे.
हां, येस
हे लोकांपर्यंत पोहोचत नाही आणि चांगलं काम तुम्ही करताय, त्याच्यामुळे तुम्हालाही आम्ही कॉपरेट केला, त्याच्यावर हातभार म्हणजे जे काय आहे.
येस येस येस, बरोबर आहे, बरोबर. <laughs> येस येस येस, नक्की सर, नक्की नक्की नक्की. म्हणजे प्रत्येक ठिकाणी असं कॉपरेशन मिळालं आम्हाला तर आम्ही प्रॉपरली ती माहिती सगळी जेन्युअली घेऊन जाऊ शकतो. आणि असं होतं की आम्ही असं काही आम्हाला सगळी माहिती असं नाही, आम्ही पण कधी कधी आमच्याकडून चुकीची माहिती जाऊ शकते, पण तुमच्यासारखी माहिती दिली तर आम्हाला ते प्रॉपर माहिती मिळते, एक जेन्युअल माहिती नक्कीच मिळते.
बरोबर. आणि याच्यामध्ये लोकांचाही कल वाढेल ना, जे काही सिडकोला जो काही प्रतिसाद आहे तो प्रतिसाद आणखी वाढेल.
येस, लोकांचा कल वाढेल. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर त्यांच्यापर्यंत पूर्ण माहिती गेली तर लोकांचा प्रतिसाद आणखी वाढेल.
<laughs> बरोबर आहे.
चालेल.
तर हे होते मित्रांनो बालाजी मगर सर, सिनियर इंजिनियर आहेत या ठिकाणी सेक्टर क्रमांक 28 तळोजा या ठिकाणी, आणि त्यांनी सुद्धा आपल्याला सगळी माहिती दिलेली आहे. पुढील भागात आपण नवीन प्रकल्पाच्या ठिकाणी जाऊन तेथील संपूर्ण साईट व्हिजिट करून तेथील प्रकल्पाचा आढावा घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.